मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात मिळालेली रक्कम, पीक विमा, पीक कर्ज यासह कोणत्याही शासकीय योजनेचे अनुदान कपात न करता पूर्णपणे लाभार्थ्यांना द्यावे, असे निर्देश पणन अल्पसंख्याक विकास मंत्री तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी बँक प्रतिनिधींना दिले.
जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अन्नपूर्णा योजना, बळीराजा वीज सवलत योजना, वयोश्री आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आढावा बैठकीमध्ये घेतला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आणि पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड आदी यावेळी उपस्थित होते. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ मिळालेला आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे. ती रक्कम कोणत्याही शुल्काच्या बाबतीत कपात न करता पूर्ण अनुदान अदा करण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले. कौशल्य विकास, रोजगार, स्वयंरोजगार, उद्योजकता विकासामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावे, असे देखील निर्देश त्यांनी यावेळी दिले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.